नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात 165 पदांची कायमस्वरूपी भरती बँकेमध्ये केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 29 ऑगस्ट 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. जर तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. यामध्ये कनिष्ठ सहाय्यक, शिपाई, सुरक्षा रक्षक आणि वाहन चालक यांसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सविस्तरपणे आपण पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. तर मित्रांनो, Thane district central cooperative bank म्हणजेच ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये विविध पदांची कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, ज्युनियर बँकिंग असिस्टंट पदासाठी 123, शिपाई 36, सुरक्षा रक्षक 5, वाहन चालक 1 असे एकूण 165 रिक्त पदांची सरळ सेवा भरती केली जाणार आहे. आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं www.thanedistrictbank.com या संकेतस्थळावरनं किंवा www.thanedccbank.com या संकेतस्थळावरनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. यामध्ये मित्रांनो, परीक्षा विधीन कालावधीतील काय पेमेंट तुमचं असणार आहे त्याचे देखील डिटेल्स तुम्ही बघू शकता. यामध्ये ज्युनियर बँकिंग असिस्टंट या पदासाठी 20,000 रुपये प्रति महिना, शिपाई, वॉचमॅन आणि वाहनचालक या पदांसाठी 15,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. हा प्रोबेशन काळातील पिरियड असणार आहे. त्यानंतर तुम्हाला पर्मनंट केलं जाणार आहे आणि बँकेच्या रूलनुसार तुम्हाला या पदांसाठी पगार दिला देखील जाणार आहे. मित्रांनो, यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी 18 ऑगस्ट 2025पासून 29 ऑगस्ट 2025पर्यंत ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. तसेच 29 ऑगस्ट 2025पर्यंत परीक्षा शुल्क देखील तुम्ही भरू शकणार आहे. बाकीच्या संपूर्ण सूचना वेळोवेळी तुम्हाला संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. यासाठी वर दिलेल्या दोन्ही संकेतस्थळाच्या लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरावा लागणार आहे. प्रत्येक उमेदवार हा फक्त एकाच पदासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये ॲप्लिकेशन करताना email IDs, mobile number, आधार क्रमांक अचूक देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी फ्युचरमध्ये कम्युनिकेशन केलं जाणार आहे. मित्रांनो, अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण आली तर दिलेल्या क्रमांकावरती किंवा दिलेल्या ईमेल ॲड्रेसद्वारे देखील तुम्ही संपर्क साधू शकणार आहात. या व्यतिरिक्त 18/8/2025पर्यंत तुमची संपूर्ण शैक्षणिक अर्हता आणि अनुभवाची अर्हता पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये शैक्षणिक अर्हता प्रत्येक पदासाठी तुम्ही बघू शकता. ज्युनियर बँकिंग असिस्टंट जे 123 जागा भरल्या जाणार आहे, त्यासाठी तुमचं वय 21 ते 38च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी केलेली आहे आणि MSc ITचा कोर्स तुमचा पूर्ण आहे तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त दिलेल्या फील्डमधनं जर तुमचा डिप्लोमा किंवा पदवी कंप्लीट आहे तर अशा उमेदवारांना MSc ITचा सर्टिफिकेट नसेल तरी ॲप्लिकेशन करता येणार आहे.
त्यानंतर पुढचं जे पद आहे शिपाई, सुरक्षा रक्षक आणि वाहन चालक, प्रत्येकी 36, 5 आणि 1 जागा या पदांसाठी भरली जाणार आहे. यासाठी तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी तुम्ही 8वी ते 12वीपर्यंत एज्युकेशन तुमचं असणं आवश्यक असणार आहे. म्हणजे कमीत कमी 8वी पाहिजे, जास्तीत जास्त 12वी तुमची असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. 12वी नंतरच्या उमेदवारांना या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. त्या व्यतिरिक्त वाहन चालक या पदासाठी तुमच्याकडे चारचाकी वाहनाचा परवाना असणं देखील आवश्यक असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 18/8/2025पर्यंत तुमची वयोमर्यादा जी आहे ती या ठिकाणी विचारात घेतली जाणार आहे. आता निवड कार्यपद्धती तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम उमेदवारांची ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी घेतली जाणार आहे. ऑनलाईन परीक्षेचं जे प्रश्नपत्रिका आहे ती वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असणार आहे. यामध्ये गणित, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, भूगोल, इतिहास, मराठी, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी या विषयांचा समावेश असणार आहे. मित्रांनो, ऑनलाईन परीक्षा क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना 1:3 या रेशोप्रमाणे कागदपत्र पडताळणी आणि मुलाखतीसाठी बोलावलं जाणार आहे. कागदपत्र पडताळणी तुमची मुलाखतीच्या वेळेसच या ठिकाणी घेतली जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता 10 गुण मुलाखतीला असणार आहे. या 10 गुणांपैकी प्रत्यक्ष 5 गुण हे तुमच्या मुलाखतीसाठी देण्यात येणार आहे. तर उरलेले 5 गुण तुमच्याकडे असलेली शैक्षणिक पात्रता आणि अनुभव याच्या विचारात घेऊन दिली जाणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, यामध्ये अंतिम निवड यादी जी आहे ती 100 गुणांपैकी तयार केली जाणार आहे. यामध्ये तुमचे ऑनलाईन परीक्षेला मिळालेले गुण आणि मुलाखतीला मिळालेले गुण यांचा विचार करून ही अंतिम निवड यादी तयार केली जाणार आहे. मित्रांनो, अंतिम निवड यादी तयार करताना जर दोन उमेदवारांची सेम मार्क आले, म्हणजे सारखे मार्क आले, तर दिलेल्या गोष्टीचा विचार करून उमेदवारांना प्राधान्यक्रम या ठिकाणी दिला जाणार आहे. निवड केल्यानंतर उमेदवारांना 1 वर्षाचा परीक्षाविधीन कालावधी म्हणजे प्रोबेशन पिरियड असणार आहे. या काळात जर तुमचं काम समाधानकारक असेल तर अशा उमेदवारांना या ठिकाणी कायमस्वरूपी म्हणजे पर्मनंट केलं जाणार आहे. परीक्षा शुल्क देखील तुम्ही बघू शकता. ज्युनियर बँकिंग असिस्टंट या पदासाठी 944 रुपये, तर बाकी तिन्ही पदांसाठी 590 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकता. उमेदवारांना मराठी आणि इंग्रजी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक असणार आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला अर्ज करतेवेळी अचूक भरणं आवश्यक असणार आहे. त्याच व्यतिरिक्त मित्रांनो, ऑनलाईन परीक्षेनंतर पात्र उमेदवारांना मुलाखतीपूर्वी कागदपत्र पडताळणीसाठी बोलावलं जाणार आहे. त्यावेळी उमेदवारांनी सर्व कागदपत्रांचे मूळ कागदपत्र घेऊन जाणं बंधनकारक असणार आहे. कागदपत्र पडताळणीचे प्रोव्हिजनल प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाणार नाही, हे देखील उमेदवारांना या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. एकाच पदाकरता तुम्हाला अर्ज करता येणार आहे. प्रामुख्याने तुमची जी एक्झाम आहे ती ठाणे शहरातील केंद्रावरतीच घेतली जाणार आहे. मात्र जर नंबर ऑफ ॲप्लिकेशन जास्त आले तर अशा वेळेस ठाणे व्यतिरिक्त बाकी शहरांचा देखील या ठिकाणी विचार जो आहे तो केला जाणार आहे. बाकी ऑनलाईन अर्ज आणि ऑनलाईन परीक्षेचे शुल्क भरण्याची काय पद्धत असणार आहे त्याची डिटेल देखील तुम्ही बघू शकता. यामध्ये सर्वप्रथम दिलेल्या संकेतस्थळावरती येऊन तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर लॉग इन करून संपूर्ण माहिती अचूक भरायची आहे आणि सर्वात शेवटी पेमेंट करून तुमची ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये अर्ज भरल्यानंतर अर्जाची प्रिंटआउट घेऊन तुम्हाला तुमच्याकडे फ्युचर रेफरन्ससाठी जपून ठेवायची आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर देणार आहे अर्ज करतेवेळी, तो देखील चालू स्थित असलेलं देणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण सूचना तुम्ही बघू शकता. 29/8/2025 तुमची अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. यामध्ये फोटोग्राफ, सिग्नेचर, जे डॉक्युमेंट विचारले त्याची साईज काय असली पाहिजे, कशा पद्धतीने अपलोड करायची, संपूर्ण सूचना तुम्हाला या PDFमध्ये दिलेल्या आहेत. अर्ज करण्याच्या अगोदर ही संपूर्ण PDF व्यवस्थित वाचून घ्यायची आहे आणि त्यानंतरच अर्ज करायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.